नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील खाकुर्डी येथे उच्च शिक्षित प्रणव सुनील ठाकरे या युवा शेतकऱ्यानं शेतीला तंत्रज्ञान व अत्याधुनिकतेची जोड देत डाळिंब व शेवगा पिकांची यशस्वी लागवड करीत लाखो रुपयांचं भरघोस उत्पन्न कमविलं. वडिलोपार्जित सहा एकर शेतीपैकी अडीच एकर क्षेत्रावर प्रणव यांनी निलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डाळिंबाची यशस्वी लागवड केली. विशेष म्हणजे सेंद्रिय पद्धतीनं उत्पादन घेतल्यानं त्यांच्या डाळिंबाला बाजारात चांगली मागणी असून पहिल्या दोन बहारातच खर्च वजा जाता दहा लाख नफा मिळाला, तर तिसऱ्या बहारातून पंधरा ते अठरा टन उत्पन्न मिळणार आहे. आणखी खर्च वजा जाता अठरा लाख रुपयांचा नफा त्यांना अपेक्षित आहे. डाळिंबाबरोबरच चार एकरावर शेवगा उत्कृष्ट रीतीनं पिकवून खर्च वजा जाता दहा लाख रुपयांचं उत्पन्न कमविलं आहे. उत्कृष्ट नियोजन, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पाटील बंधूंनी लाखो रुपयांचा भरघोस नफा कमवीत शेतीत राम राहिला आहे. उत्कृष्ट नियोजन, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पाटील बंधूंनी लाखो रुपयांचा भरघोस नफा कमवीत शेतीत राम राहिला नाही म्हणणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलंय. Bhumiputra News Networkच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला कमेंट, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
सगळ्यात आधी सर मला एक दिवशी एक शॉपवर भेटले की बुवा आपल्याला डाळिंब लागवडबद्दल मार्गदर्शक पाहिजे. मग थोडीशी माहिती दिली सरांना ऑर्गॅनिक बद्दल त्याच्याबद्दल. तर सर म्हणे चला आपण करू सुरुवात. तर चार वर्षापासून मी हे झाड लागवडीपासून मार्गदर्शन केलं आणि लागवडीपासून मार्गदर्शन करून आज जास्तीत जास्त सरांना म्हटलं आपल्याला ऑर्गॅनिककडे वळायचंय, कारण पेस्टिसाईडचा आपल्याला खर्च परवडू शकत नाही शेतीला. तर मी त्यांना सगळ्या टोटल दहा प्रकारच्या स्लरीज टँकमध्ये तयार करायला लावल्या आणि ड्रीपद्वारे एक आठवड्याला दशपर्णी अर्क असो, सॉईल अर्क असो, दही दूध असो, अशा पद्धतीने ताक गुळ असो, हे कॉम्बिनेशन मी त्यांना कंटिन्यू करत करत आज सरांना आज मी दोन भार काढून आज चौथा भार डाळिंबाचा तयार करून दिलेला आहे. आणि जास्तीत जास्त लोकांना माझं हेच म्हणणं आहे की कमीत कमी खर्चामध्ये जास्त शेती कशी करता येईल आणि आपल्याला कमीत कमी पेस्टिसाईडचा म्हणजे इन्सेक्टिसाईड आणि फंगिसाईडचा वापर शेतीमध्ये कसा करता येईल आणि आपल्याला माती जिवंत कशी ठेवता येईल याच्यावर जास्तीत जास्त लोकांनी भर द्यावा, एवढंच मी माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. निलेश पाटील, मालेगाव.
आमची खाकुर्डी परिसरात सहा एकर वडिलोपार्जित जमीन आहे. त्याच्यापैकी अडीच एकर क्षेत्रावरती आम्ही तीन वर्षापूर्वी डाळिंबाची लागवड केली आहे. डाळिंबाच्या या क्षेत्रामध्ये नऊशे पन्नास झाडं आहेत. तर हा डाळिंबाचा तिसरा बहार आहे. निलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाने प्रोत्साहितून आम्ही हे डाळिंबाचं नियोजन केलेलं आहे. दुसऱ्या बहाराला आणि पहिल्या बहाराला खर्च वजा जाता तीन तीन पहिल्या बहाराला तीन लाख आणि दुसऱ्या बहाराला आठ लाख खर्च वजा जाता आम्ही उत्पन्न घेतलेलं आहे. आणि या बहाराला सुद्धा जवळजवळ एकशे एकतीस एकशे तीस पस्तीसच्या रेटने माग मागितला गेलेला आहे, पण आपल्याला दीडशे प्लसची अपेक्षा आहे. एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे. पूर्ण जवळजवळ सेंद्रिय पद्धतीने ऐंशी टक्के बाग आम्ही या ठिकाणी पिकवलेला आहे. त्याला सर्व गाईडलाईनचा हा बाग केलेला आहे. मी प्रणव सुनील ठाकरे, राहणार खाकुर्डी, तालुका मालेगाव. मी एक शिक्षक असून दुपारच्या वेळेत शेती हा व्यवसाय जोपासलेला आहे.